हा आठ बाहेर घे, बाहेर घे, जोरात घे, जोरात घे, जोरात घे.
पुढे तर पुढे
लांगे धरते जरा कोणतरी. अबे कसं जरूरी तुला हात घुसला.
उसका बरी उसका मायला बघ वापस मारतो टाकला जम्बो नाही जम्बो सारखाच आहे, रपसप आहे ना बाळा.
हा
मोठं रट्टा बसला पण त्याला
छोटा आहे तरी चांगली साईज आहे याची. या साईजचे भेटत आहेत मित्रांनो सर्व खेकडे आपल्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज चाललो आपण नाईटला फिशिंग आणि क्रॅब कॅचिंग करण्यासाठी, म्हणजे खेकडे पकडण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो आज आपण जवळपास पाच सहा जण आहे आणि आपला एक कॅमेरामॅन आहे कृष्णा. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. तर बघू शकता ही आपल्यासोबत गँग आहे आपली नेहमी परमानाची. तर मित्रांनो आपण जिम वगैरे जे जिमचे सामान आहे ते बनवून आपण खेकड्यासाठी आलो आणि फक्त खेकडे आज फक्त बाळासाठीच पाहिजेत होते, म्हणजे घरी कोणतरी बिमार आहे त्यासाठी आपण एकासाठीच आलो आहे आणि भरपूर खेकडेही पकडले. तर व्हिडिओ एंडपर्यंत राहा, व्हिडिओवर एंडपर्यंत राहा. तर आजचा व्हिडिओ खूप धमाल झालेला आहे. तर चला मित्रांनो सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो आपण एका तासामध्ये थोडेसे खेकडे पकडले, थोडेसे म्हणजे बरेच दोन एक किलो तरी खेकडे आहेत आपल्याकडे, लहान मोठे पकडून, आणि त्यासोबत आपल्याला वामही भेटलेली आहे.
कसं कसं धरायला माटे काल
बघू शकता बरी आहे साईज थोडी घेण्यासारखी.
त्याला.
बच बच खेकडा एक पचकून झाले खेकडा.
कसली शिकार केली बघू शकता. <laughs> इळतीने मारली, मरळ आहे.
साडेसात क्विंटलाची आहे.
साडेसात क्विंटलाची नाही रे.
आली पण आली पण
ए भोकडा आहे तिकडे, भोकडा आवडाले
नाही बघा माटे आमचा खेकडा
आहे की साधा आहे मित्रांनो, बरा थोडाफार
दीड क्विंटलाचा खेकडा पकडला.
ते लांगी लांगी घे, लांगी घे.
याच्यात टाक. तर मित्रांनो एक किलोची वाम आहे.
तुमचा बाबा बाबा
ते होय बाळा बाहेरचा नवे गोटा होय ते
हातान पकड का, हातान पकड का?
वायर
वायर होय ते,
हातान नाही सापडत, हातान हातान नाही
वायर वय ते
गोटा होय बे ते, तंबू होय की वायर होय बे?
वायर होय.
वायर वय
ए बॅटरी धर, पकड बरोबर.
हम्म.
उलटी
ते मोठी बॅटरी धर बाळा.
असा ताकद काढून असा हान
मार हात घाल, हातान पकड. अबे थांब, अबे तसं सापडत नाही बाळा.
नाही, तसं जमत नाही. ते इकडून आला, इकडून आला, बाहेर बाहेर आला, बाहेर आला.
बघ मार बॅटरी बॅटरी बरोबर दा.
बाहेर येते माटे बाहेर. बॅटरी थांब.
बॅटरी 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 तिकडून दाब, इकडून दाब.
मोठी बॅटरी कुठं पावलं तुझी?
हिंगता हिंगता हिंगता
तिथंच आहे, तिथंच आहे, तिथंच आहे, तिथंच आहे, तिथंच आहे.
इथंच आहे.
मोठा आहे का बे?
गोटाच वाटतं मला पहिले.
काय
तर मित्रांनो दोन वामा आहेत एकाच दगडाखाली, पण आपल्याला सापडण्याची खूप कमी शक्यता आहे.
पण सापडायची शक्यता नाही, काय शक्यता नाही, शंभर टक्के तर नाही, नव्वद टक्के तर नाही.
बाळा तिकडूनच आहे ते.
हे बघ खतम.
बे
रटा बसला पण त्याला.
हे हाताला नाही गेला, नाही गेला, माटे कोठत नाही गेला, कोठत नाही गेला, त्याच्यात
हात नको थांब, पचपच करू नको थांब नाही याच्यात गोट्यातच आहे.
गडूळ पाणी करून गोट्यातच आहे ते.
बसला त्याला. अबे इकडून इकडून मुंडके यार बाळा, बा इकडून मुंडके यार.
आता इळती इळती तिकडे ठेवून दिली एक.
अबे इकडून तिकडून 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 इकडे
हिंगदा हिंगदा हे हे इळती हिंगदा हे.
इकडे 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 इकडे.
बॅटरी का लक्ष राहू द्या.
ते तिकडे तिकडे तिकडे
मासळी ती मासळी मासळी
हिंगता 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 हे हे हिंगता ए इळती घे इळती घे. ए, या
त्याला मार लागलेला, मार लागलेला.
या दगडाखाली आहे, या दगडाखाली, या दगडाखाली आहे.
इकडे इथे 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 मासोळी हातात आली म्या.
मासू आली ते.
उठ, थांब जराशी थांब. हे मासोळी उगत आली हातात.
बसून आली का?
माय गेला, कोणी गेला?
आला आला इकून जायला चान्स नाही माहिती मला.
मग या कोणा नाही चान्स.
ही एवढी मोठी मासे आली बरोबर.
हे मुंडकं आलं, मुंडकं आलं, आलं आलं का?
आला आला.
गेलं. कोणीकडे चाललं गेलं एवढा? मला हात एवढा चारच बोट चालले. आता आला का?
अबे आला आला फिरा.
मुंडक्याला धर बाळा,
कुस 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 कुस.
मुंडक्याला आलं
आलं गेलं गेलं.
आलं आलं गेलं गेलं.
त्याला नकारच मारून टाकतो मी.
असे कसे न काय तरी ते.
आला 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 आला.
माझ्याकडे आला, माझ्याकडे आला, माझ्याकडे आला बैंगन, माझ्याकडे आला,
तू पकड.
दाब बाळा दाब,
माझ्याकडे आला.
हा धर रे बाबा, माझ्याकडे आला.
लक्ष दाब ना मॅ.
अबे इकडे गेला. हाय बे, हाय.
दोन आहेत.
अबे मोठा आहे हा मोठा आहे का?
इंचा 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 हे, हे. नाही बाहेर का
अबे इथे आहे तुमच्याजवळ, मारा ना बे. अबे
आता बबले आला आता. उठ उठ, सुटर धर द्यायचं, सुटर घे, सुटर घे.
थांब बाळा, गेला केलं.
त्याला आता माझ्याच हातात येते. थांब आता तुमच्या हातात येते दोघांच्या बघा आता.
माझ्या हातात येणार आहे, माझ्या हात
आणि तिकडून आता इकून येते बे बाळा, ते वायर आला तर देवा शपथ इकून येते.
अबे इथून बघ, तू हात पोच फक्त तू.
अबे इकून येते ते.
आठ माय भी बाहेर घे, बाहेर घे, जोरात घे, जोरात घे, जोरात घे.
घे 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 घे.
माग
तर बघू शकता मित्रांनो कसली वाम भेटली.
आंगडा खराब करला मी.
<laughs> आंगडे काढून पकडली, पण पकडली शेवटी.
त्याला रट्टा रट्टा जोरात रट्टा दिलेला आहे. कोट्ट दिला आणि काय नाही देवाला ठाव.
बापरे, अर्ध्या किलोची असेल.
पाव तीन पाव.
खतरनाक भेटली वाम.
हो, सगळं लळस लळस झालं.
अबे मला दोनच बोट
टाकायच्यात
हा आरामात सोड.
लागाली यार बघ हे.
खेकडेच हानते मी हिला.
हा
आलं का टाकता का? खोटं रट्टा लागला बाळा याला, रट्टाच नाही लागला.
लागला बी मुंडक्या जवळ लागला का तर.
तर मित्रांनो बघू शकता कसली वाम आहे, काळी भोर. तर मित्रांनो एक एक आपल्याला वाम मिळाली आणि एक गेलेली आहे.
दोन तीन गेल्या का?
दोन तीन होत्या कारण हो
पहिलेपासून पकडल्यास ना अर्धा भुऱ्या वामाचाच होत होता, मायच्या होत होता.
वा गेला कवायचन झालं सांगून ठेवला घ्या पाच माहिती.
काय
मुठाचा पाय बबलू.
गेला पण इकडे बघ. खतर खतरनाक सेंडिंग केली आहे ना.
नवीन स्टाईल,
नवीन हेअरस्टाईल रे.
नवीन स्टाईल.
जिता जा, जिता जा.
पकड पडा पडा पकड.
तरी आहे साधारण.
हॅलो मित्रांनो, पाहू शकता आमच्या माटीने मारला, आम्ही माटी म्हणतो याला.
<laughs>
तुम्ही तर बघला नसेल बाहेर.
मोठा घातला ना बे त्याच्यावर.
तर याच्या याच्यापेक्षा बरेच मोठे मोठे गेलेत आपले.
याच्या मोठा घातला ना मी.
हान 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 खतम.
बसला कतर बसला कतर बसला.
कोणीकडे गेला? चालला रे दगडावर बसती रट्टा.
माटीच्या हातात येईल.
वा हिंगता हिंगता गेला बरोबर. याचा एक छोटा आहे.
मोठा होता बे.
दे ना दे ना. आठ तिचे आहे.
आणि रट्टा बसला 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 कतरटा बसला कतरटा बसला. ये मार मार, दोन हात दोन हात मार.
ते ते तिकडे
ही आला ही आला ही इथं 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 ते हान हान.
हे हिंगता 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 ठीक चालला तिकडे, खोल पाण्यात गेला रे.
हे पकडे, मी बॅट दाब.
तर मित्रांनो भरपूर वामा आहेत, पण आपल्याला कसं दगडाची जागा आहे त्यामुळे वाम जे आहेत ते इकडे तिकडे जात आहेत, मिळत नाहीत. बघूया भेटले तर.
ते झाड मारा भेटते का रे?
हे धर मोबाईल धर, धर तू का धर मग.
मी धरतो. हात धर
टाकून द्यायचे. तर मित्रांनो या साईजचे आपल्याला भेटत आहेत, अजून मोठे भेटले नाही. तर मित्रांनो या दगडाखाली वाम आहे, तर बघूया आपल्याला मिळाली तर. आपल्याकडे काही विळती वगैरे काय नाही, कारण दोघं तिघं जण आहेत ते तिकडेच आहेत विळती घेऊन. तर आता आपण गोट्यानंच मारूया. या दगडाखाली आहे
हाणू का बा? हाणू.
दगड घ्या. ते तिकडे तिकडे दोन होते रे.
लक्ष आलं बघ. दोन होते.
हां तर मित्रांनो एक खेकडा भेटला अजून एक आपल्याला.
कुठे गेला?
लक्षाने पकडला म्हणतो धारेमध्ये. काढवरी चांगली साईज आहे याची पण.
हाँ, डाल डाल इसमें जल्दी डाल.
अजून आपल्याला मोठ्या साईजचे भेटलेच नाही, जे आता पकडले त्या साईजचे म्हणजे साधारण खेकडे भेटत आहेत.
गजगा जल लागेल.
तर बघूया आपल्याला मोठे भेटतात किंवा नाही की, कारण आपण जवळपास एक तास झाले फिरत आहोत, अजून आपल्याला मोठे भेटले नाही, कारण तिकडे काढत आहेत आपली गँग.
एकदा मांग धरलं
काहीच करत नाही, किती लांग्या फिरू दे त्यांना. कृष्णा धर. छोटा आहे तरी चांगली साईज आहे याची.
जरा
या साईजचे भेटत आहेत मित्रांनो सर्व खेकडे आपल्याला.
तिकडं आहे, तिकडे बी
मोठा आहे की
ए ये बस, इसको पकड़, इसको दे दे.
एक हातान धर.
हो, पाण्यातून आला का?
वरी आले खेकडे.
अभि तिचं वासून ये सुंद्या.
ए धर रे का हातान
ये हातात तिकून हात घाला मरते माईला.
टाकून
टाकून दे. हे घे, बंद धर, पक्का धर.
बोका मै भूताचे घेरे.
म्हणलं काय बे?
आणि एक मासी सुद्धा मारली.
जिथे आहे.
अरे जिवंतच आहे का?
हा, जिथे धरली.
ते झोऱ्या वडा
थोड़ा ही.
सुनल्या
दे ना बे ओल्यानं झोऱ्या कोट्यामध्ये इथं मांडी घालून दे ना.
दे त्याला, टाकू दे.
खरं ते म्हणलं वाटे याला दोन तीन रे.